राज्यातील हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. आज 20 मे रोजीचे भाव हे त्या ठिकाणी जाहीर झालेले असून राज्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत त्या ठिकाणी अकोला बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, नागपूर बाजार समिती असेल, वर्धा बाजार समिती असेल, अशा राज्यामधील ख्यातनाम बाजार समितीमध्ये हरभऱ्याला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी पुणे. आवक झाले बघा फक्त 38 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 7,900 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 8,200 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी काबुली हरभरा. यानंतरची बाजार समिती आहे बघा त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा 35 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 5,885 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 7,500 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी पुन्हा काबुली हरभरा. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी जालना. आवक झाले बघा 19 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 5,800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय जालन्यामध्ये हरभऱ्याला 5,800 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी चाफा हरभरा. शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी मुंबई. आवक झाले बघा 1263 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 7,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय मुंबईमध्ये हरभऱ्याला 8,800 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी काबुली हरभरा. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जी काय बाजार समिती आहे ती आहे तुळजापूर. आवक झाले बघा 40 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 5,300 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय तुळजापूर बाजार समितीमध्ये हरभऱ्याला 5,400 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी चाफा हरभरा. शेतकरी मित्र हो, या ठिकाणी दुसरी बाजार समिती आहे त्या ठिकाणी बीड. आवक झाले बघा फक्त 8 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 5,400 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो बीडमध्ये हरभऱ्याला 5,500 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे त्या या ठिकाणी लाल हरभरा. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी अमळनेर. आवक झाले बघा 300 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 5,750 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 6,016 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी काबुली हरभरा. शेतकरी मित्रांनो, पुढची जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी मलकापूर. आवक झाली बघा 694 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4,900 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 5,500 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी चाफा हरभरा. शेतकरी मित्रांनो, पुढची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी राजुरा. आवक झाले बघा 56 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 5,405 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 5,505 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी चाफा हरभरा. यानंतरची काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी भंडारा. आवक झाले फक्त 2 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 5,400 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 5,500 रुपये प्रति क्विंटल.